नेव्हीमध्ये जायचं आहे आणि नेव्हीमध्ये मला नोकरी मिळवायची आहे, असे स्वप्न बघणारे हजारो विद्यार्थी, त्यांच्यासाठी आज विशेष अशी माहिती मी देणार आहे. खरंच नेव्हीमध्ये जाण्यासाठी खूप सोपा मार्ग आहे. तो मुलगा असो की मुलगी, आपण आपलं नेव्हीत जाण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतात. आणि याच्यासाठी लागणार आहे, ज्या वेळेस आपली दहावी होते तेव्हापासून सुरुवात करणं. फक्त आणि फक्त 3 वर्षात, 3 वर्षात आपण नेव्हीमध्ये त्या ठिकाणी नोकरी मिळवू शकतो, नेव्हीची वर्दी अंगावरती घालू शकतो. कारण असं आहे की जर 16व्या वर्षी आपण त्या ठिकाणी नोकरीच्या संधीला सुरुवात केली, 10वीची परीक्षा दिली आहे आणि तयारीला लागलात, तर 11वी 12वी करता करता आपण नेव्हीची एवढी तयारी करतो की MR SSR चे जॉब आपल्यासाठी काही राहत नाही. त्यामध्ये नेव्हीमध्ये कुठलेही डिपार्टमेंट असतील त्या डिपार्टमेंटमध्ये आपण नोकरी मिळवू शकतो. गरज आहे फक्त एक लेखी परीक्षा, एक मैदानी चाचणी आणि योग्य पद्धतीने तयारी, आणि आपण बनू शकतो त्या ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये नोकरी मिळवणारा व्यक्ती, आणि ते तुमच्या हातात आहे. धन्यवाद.